आणि मी देखील त्याच्यातला एक साक्ष देणारा साक्षीदार होतो. त्याच्यामुळं मला आत्मविश्वास आहे की आमची बाजू ही सत्याची बाजू आहे. मेजॉरिटी आमच्याकडे आहे, सगळे कागदपत्र आमच्याकडे आहेत. निवडणूक आयोगानं देखील धनुष्यबाण आणि शिवसेना ही सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे दिलेली आहे. त्याच्यामुळे योग्य तो न्याय rahul narvekar साहेबांकडनं आम्हाला मिळेल याची पूर्ण खात्री आहे.
बहुमताचा एकूण दाखला दाखवून बचाव करता येणार नाही असं rahul narvekar.
नाही, rahul narvekar साहेब काय बोलले ते मी ऐकलेलं देखील नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांच्या बोलण्यावर मला भाष्य देखील करायचं नाही. परंतु मी कॉन्फिडंट आहे की आम्ही जी साक्ष दिलेली आहे ही खरी साक्ष दिलेली आहे. कुठचाही खोटा कागदपत्र दाखवलेलं नाही, कुठेही खोटे व्हीप काढले असं सांगितलेलं नाही, कुठेही व्हीप आम्हाला मिळालेले नाहीत, कुठच्याही कागदांवर आम्ही सह्या केलेल्या नाहीत. त्याच्यामुळं आम्ही जे काही सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल आम्हाला आत्मविश्वास आहे आणि हा देखील आत्मविश्वास आहे की योग्य तो न्याय rahul narvekar साहेब आम्हाला देतील.